दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती आणि उपबाजार समिती लासलगाव हे कांदा नगरी म्हणून ओळखले जाणारे महत्त्वाचे बाजारपेठ आहेत. परंतु सध्याची कांद्याची स्थिती गंभीर आहे. दिवसेंदिवस कांद्याचे दर कमी होत असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. निफाड आणि लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकऱ्यांची एक प्रमुख मागणी आहे की केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर लावलेले शुल्क लवकरात लवकर कमी करावे. सध्याच्या बाजारभावाने जो फक्त 1700 ते 1800 रुपये प्रति क्विंटल आहे, शेतकऱ्यांना उत्पादनाचा खर्चही वसूल होत नसल्याचे कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्याने यावेळी सांगितले.
आज आम्ही निफाड मार्केटमध्ये कांदा विक्रीला आणलेला असताना गेल्या 10 ते 12 दिवसापासून जे 3500 ते 4000 रुपये कांद्याला दर भेटत होता, तो शासनानं, केंद्र सरकारनं निर्यात मूल्य 20% कमी न केल्यामुळं आज तो कांदा 13 रुपये 14 रुपये किलोनं, हा सुपर एवढा सुपर कांदा 14-15 रुपये किलोनं विकला जात आहे. तरी शेतकऱ्यांना याच्यातून उत्पन्न खर्चसुद्धा निघत नाही आणि कमीत कमी सरासरी कांद्याला 2500 ते 3000 रुपये मार्केट भाव भेटला पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकऱ्यांना कमीत कमी 3000 रुपये प्रति क्विंटल दर अपेक्षित आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीत लाल कांदा साठवणे अशक्य असल्याने शेतकऱ्यांना तो विकण्याशिवाय पर्याय नाही. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी झाले असून हवालदिल शेतकरी केंद्र सरकारकडे निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी करत आहे, ज्यामुळे बाजारभाव सुधारेल. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आलेल्या हतबल शेतकऱ्याची बाजू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भीमराज काळे यांनी दक्ष न्यूजचे प्रतिनिधी योगेश कर्डिले यांच्याजवळ मांडली.
मी भीमराज निवृत्ती काळे, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक. जे आज कांदा मालाचे भाव पडलेले आहे, हे पडलेले भाव शेतकऱ्यांना न परवडण्याजोगे आहे. जे आज कांद्याचे भाव 1000 ते 1500 रुपयाच्या दरम्यान आहे, ही कांद्याची उत्पादन कॉस्ट आहे, हे शेतकऱ्यांना न परवडण्याजोगं आहे. जे केंद्र सरकारने 20% निर्यात शुल्क लावलेलं आहे ते त्वरित कमी केलं पाहिजे आणि कांद्याचा भाव किमान 1500 ते 3000 रुपये कांद्याचा सरासरी भाव मिळाला तर शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी समाधानी होईल.
शेतकऱ्यांची व्यथा जाणून केंद्र सरकारने योग्य पावले उचलण्याची गरज आहे, अन्यथा शेतकऱ्यांवर पुन्हा आर्थिक संकट येऊन उभे राहील हे निश्चित. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.